नमस्कार, आपण पाहताय Sangli News. रेवणगाव घाटात भीषण अपघात, एका वृद्धेचा मृत्यू. 9 वर्षाच्या सुरुवातीलाच खानापूर तालुक्यात अपघातांची मालिका सुरू झालेली आहे. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास रेवणगाव घाटामध्ये भीषण अपघात झालेला आहे. शिराळा डेपोची शिराळा हैदराबाद ही बस रेवणगाव घाटातून खानापूरकडे जात होती. त्याचवेळी सिमेंटची वाहतूक करणारा ट्रक हा खानापूरहून विटा दिशेला येत होता. ही दोन्ही वाहने घाटामध्ये एकमेकांच्या जवळून जात असताना ट्रकचा धक्का एसटी बसला लागला. यावेळी एसटी बसच्या उजव्या बाजूच्या प्रवासी खिडकीवरील असणारी स्लिप काच फुटली. त्यामुळे या एसटी ड्रायव्हरने एसटी बस थांबवली आणि एकच गोंधळ उडाला. त्यावेळी या एसटी बसमधील असणारे सर्व प्रवासी हे दुसऱ्या आटपाडीकडे जाणाऱ्या बसमध्ये स्थलांतरित करण्यात येत होते. खानापूर तालुक्यातील कुर्ली येथील श्रीरंग शिंदे व त्यांच्या पत्नी राधुबाई शिंदे ह्या शिराळा हैदराबाद एसटी बसमधून प्रवास करीत होत्या. यावेळी हे दोघे पती पत्नी दुसऱ्या एसटी मध्ये बसण्यास जात असताना श्रीरंग शिंदे यांच्या पत्नी राधुबाई शिंदे वय अंदाजे 80 वर्षे ह्या आटपाडीकडे जाणाऱ्या एसटी बसच्या उजव्या बाजूच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. चाकाखाली आलेल्या शिंदे यांचा मृतदेह छिन्न विच्छिन्न अवस्थेत रस्त्यावर पडलेला होता. अचानक घडलेल्या या घटनेने सर्व प्रवासी व घाटातून प्रवास करणारे वाहनधारक हे हळहळ व्यक्त करत होते. हा अपघात इतका भीषण होता की मृतदेहाचे अक्षरशः तुकडे झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुहास कुलकर्णी, निलेश गुळवणी, सागर धोंडगे अपघात ठिकाणी जाऊन मदतीसाठी धावून आले. घटनास्थळी विटा आगारातील अधिकारी आणि खानापूर पोलिसांनी तात्काळ धाव घेतली व घटनेचा पंचनामा केला. या घटनेने कुर्ली गावासह खानापूर तालुक्यात शोककळा पसरली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना 9 वर्षाच्या सुरुवातीलाच झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.